बटेंगे तो कटेंगे या ठिकाणी, त्यामुळं त्यांनी नवीन फंडा आणलेला आहे. अजित भाऊंचं आगमन या ठिकाणी झालेलं आहे. आमचे रवी भाऊंचं देखील या ठिकाणी आगमन झालेलं आहे. बाहेर अजून बाहेरच, खाली बसा, खाली बसा, खाली बसा, खाली बसा.
म्युझिक.
त्यामुळं स्वतःला वाचवण्यासाठी ते आता काय काय करतील सांगता येणार नाही. त्यांनी काही जरी केलं.
आणि या ठिकाणी आगमन होत आहे. मी आलो, मी पाहिलं आणि आपल्या सर्वांच्या साक्षीनं जिंकणार. जोरदार टाळ्या स्वागत करूयात
अजित भाऊंचं
आपल्या भोसरी विधानसभेचे प्रभावी आमदार अजित भाऊ दामोदर गव्हाणे.
पुण्यभूमीचा पुत्र असा हा जनसेवेचा ध्येय वसा, ठोकी ठोक अन निर्भीड बाणा साऱ्यातून सळसळे असा.
त्याचप्रमाणे त्यांच्या समोर आहेत आमच्या शिवसेनेचे नेते रवी भाऊ लांडगे. चला सर्वांनी आपल्या मोबाईलची टॉर्च लाईट चालू करा. टॉर्च लाईट, मोबाईलची टॉर्च लाईट चालू करा सर्वांनी.
टॉर्च लाईट चालू करा, टॉर्च लाईट. सर्वांनी मोबाईलचे टॉर्च लाईट चालू करा.
मोबाईलची टॉर्च लाईट चालू करा सर्वांनी.
भोसरीला या मोकळा श्वास हवा, गुंडगिरी संपविण्या आता नवीन कोणाचा हवा.
दोन मिनिटं म्युझिक, एक मिनिट म्युझिक, म्युझिकचा आवाज बारीक कर, म्युझिकचा आवाज बारीक कर एक मिनिट. सर्वांनी आपला मोबाईल हातामध्ये टॉर्च लाईट चालू करा. टॉर्च लाईट वाढवा आवाज आता.
महाविकास आघाडीचा तरुण चेहरा हाच नवा, भोसरी आणि परिसराचा विकास करण्यासाठी उभा.
जोरदार सर्वांनी टाळ्या वाजवून त्या ठिकाणी स्वागत करायचं अजित भाऊंचं. हे वादळ,
आता उजव्या बाजूला घ्या,
हे वादळ आता आलेलं आहे आणि हे आता वादळ थांबणार नाही. हे वादळ सर्वांना उद्ध्वस्त केल्याशिवाय थांबणार नाही. या वादळाचं आगमन झालेलं आहे.
अजित गव्हाणे माणूस लय लय भारी, विजयाची
समोरचे फक्त पडदे काढा, डाव्या बाजूचे राहू द्या, समोरचे पडदे काढून घ्या,
समोरचे पडदे काढून घ्या.
फक्त समोरचे काढा, डाव्या बाजूचे उजव्या बाजूचे राहू द्या.
डाव्या बाजूचे नका काढू, उजव्या बाजूचे काढू नका, फक्त समोरचे काढा. अजित भाऊंचं आगमन झालेलं आहे.
ध्यासात आणि श्वासात याच्या समाजकार्य भिनलेले, शरद पवारांचा आदर्श घेऊन परिवर्तन घडवलेले, वारकऱ्यांचा सखा हा गोरगरिबांचा कैवारी, समानतेचे ध्येय मनी ना फिरणार कधीही माघारी.
या उजव्या बाजूने, या उजव्या बाजूने, उजव्या बाजूने घ्या, उजव्या बाजूने.
संघर्षाचा निर्धार मंजूर नाही कधीही लाचारी, समस्या साऱ्या समजून घेऊन सोडवाया झटतो घडोघडी.
घुमणार आता दहा दिशांना एकाच नावाचा डंका.
पलीकडे उजव्या बाजूनी जागा आहे, उजव्या बाजूनी,
अजित गव्हाणे
उजव्या बाजूनी जागा केली आहे.
विजयाची वाजणार आता तुतारी. अजित गव्हाणे
कॅमेरा अँगल चेंज कर, कॅमेरा स्टेजवर घ्या, लाईव्हचा कॅमेरा स्टेजवर घे, लाईव्हचा कॅमेरा स्टेजवर घे, लाईव्हचा कॅमेरा धनंजय भाऊंकडे घ्या.
आमचं ठरलंय अजित गव्हाणे, आमचे भाऊ अजित गव्हाणे.
साईडचा नाही, फक्त समोरचे काढा, उजवी डावी बाजू राहू द्या पडद्यांची, फक्त समोरचे काढा, समोरचे.
फोडाफोडीच्या राजकारणाने जनता सारी चिडलेली, संविधानाचा बचाव करण्यात नजर ह्याची भिडलेली.
समोरचे पडदे फक्त काढा, बाजूचे काढू नका.
दडपशाही करणाऱ्यांच्या पाठांचा भरलाय खडा, साथ सोडली ज्यांनी त्यांना शिकवणार चांगला.
चला कार्यकर्ते, जागा आहे तिथे बसून घ्या, जागा आहे तिथे बसून घ्या, आता पुढे येऊ नका. म्युझिक थांबवा, म्युझिक थांबवा. जागा आहे तिथे बसून घ्या, जागा आहे तिथे बसून घ्या.
हे बा आता आदरणीय पवार साहेबांचं काही क्षणामध्ये आगमन होणार आहे, त्यामुळे आम्ही या ठिकाणी आटपतो घेतोय. बोलण्यासारखं भरपूर आहे. आता तुम्हाला फक्त तयार राहायचंय. वीस तारखेला, वीस तारखेला तयार राहायचंय. गुलाल आपलाच आहे, गुलाल आपलाच आहे. त्यामुळे एकच या ठिकाणी मी गोष्ट देतो, रामकृष्ण हरी.
वाजवा तुतारी.
सगळ्यांनी एकदा हात वर करा, सगळ्यांनी हात वर करा.
हे पहा उमेदवार,
रामकृष्ण हरी.
एक मिनिट जरा, उमेदवार आणि रविभाऊ लांडगे, विकास साने, आपण आतमध्ये प्रवेश करा.
हा,
सम्राट फुगे,
दोन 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 सम्राट दादा नाईक. यानंतर आपल्या समोर शिवसेनेच्या रणरागिणी आमच्या भगिनी सुलभाताई उबाळे आपले या ठिकाणी विचार व्यक्त करते.
विकास,
आदरणीय सुलभाताई उबाळे.
पोलीस खात्याची त्या ठिकाणी आपण सर्वांनी जरा ते सांगतात त्याप्रमाणे सर्वांनी जरा त्यांचं ऐकलं पाहिजे. आहे त्या जागेवरती बसून घ्या, ज्या ज्या ठिकाणी जागा मोकळी त्या ठिकाणी बसा. विकास साने, एक एक विकास साने, विकास सोडतील ते जरा दोन मिनिटं, दोन मिनिटं जरा लय त्रास करून घेऊ नको स्वतःला. अरे तू ये म्हणून आम्ही इथं ये.
शेठ माईक माझ्याकडे द्या.
भोसरी विधानसभेचे महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार अजित भाऊ गव्हाणे यांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे. त्यांच्याबरोबर भोसरी विधानसभेमधलं दुसरं वादळ रविभाऊ लांडगे यांचं आगमन झालेलं आहे. त्याचप्रमाणे मागाशी धडकलेले एक वादळ सम्राट भाऊ फुगे यांचं आगमन झालेलं आहे. त्याचप्रमाणे पाठीमागे एक शांत उभं राहिलेलं वादळ जालिंदर बापू शिंदे यांचंही आगमन झालेलं आहे. मी मुद्दामून यांची नावं का घेते, कारण हे मागच्या वेळेस समोर होते सगळेजण आणि आज हे सगळे आपल्या बरोबर आहेत. त्यामुळं विजयाची मुहूर्तमेढ आपण यापूर्वीच रोवलेली आहे असं या ठिकाणी जाहीरपणे सांगू इच्छिते. कार्यकर्त्यांना कार्यकर्त्यांना विनंती आहे, कार्यकर्त्यांना विनंती आहे, पवार साहेब खेडमधून निघाले, कोण राहिलं? रवी भाऊ नाही आतमध्ये नाही आले का? लक्ष्मण लक्ष्मण.